काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, आता केशवरावजींच्या अनुभवासंबंधी मी आपल्यापुढे मांडतो. रामनवमीच्या उत्सवाला महाराजांनी यावं असं नानाचार्यांनी बोलावणं केलं. रामाचेच देऊळ असल्यामुळे रामनवमीचा उत्सव मोठा व्हायचा, तर आपण यावं असं नानाचार्यांचं पत्र गेलं. तसं महाराज म्हणाले, केशवराव, तुम्हाला एप्रिल आणि मे महिन्याची सुट्टीच आहे, तुम्हीही माझ्याबरोबर चलावे. बाबा म्हणाले, येतो मी. केशवरावजींना बरोबर घेऊन महाराज जालन्याला गेले आणि उत्सव सुरू झाला. उत्सव सुरू झाल्यावर नानाचार्यांना माहिती होतं की केशवराव ही व्यक्ती किती मोठी होती, ते कसे विद्वान आहेत, कसे साधक आहेत. तेव्हा त्यांनी उत्सवाच्या दिवसात रोज प्रवचन ठेवलं. असं 5 दिवस प्रवचन झालं. मी कशावर बोलतोय कळतंय ना? मी पुन्हा मूळ पदावरच येतोय. दोष तर दाखवायचा पण मन दुखवायचं नाही. महाराजांनी केशवरावजींना दोष तर दाखवला पण मन दुखवलं नाही. ते कसं ते आता पुढे सांगतो. तर 5 दिवस झाल्यावर महाराज काय म्हणतात, केशवराव, अहो तुम्ही प्रवचन करता हे ठीक आहे, पण ते नानाचार्यही मोठे प्रवचनकार आहेत इथले, तर त्यांनाही आपण संधी द्यावी. असं करावं, गेले 5 दिवस तुमचा जो काही विषय चाललेला आहे ना, तर तो त्यांना सांगावा आणि तुम्ही पुढे काय सांगणार आहात, कोणता विषय सांगणार आहात तो त्यांना सांगावा. म्हणजे उद्याचा जो विषय तुम्ही सांगणार होतात तो ते उद्या सांगतील. त्यांना सांगायला द्यायला पाहिजे. आपण त्यांना मान नको का द्यायला? हे महाराजांनी मुद्दाम घडवून आणलं. केशवरावजी बरं असे म्हणाले. केशवरावजींनी आधी 5 दिवसात काय सांगितलं, प्रवचन केलं ते सर्व त्यांना सांगितलं आणि पुढे काय सांगणार आहेत ते समग्र पुन्हा सांगितलं. नानाचार्यांनी सगळं ऐकून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी नानाचार्य जेव्हा प्रवचनाला बसले तेव्हा केशवरावजींनी त्यांना जे समग्र सांगितलं होतं त्याचा त्यांना अजिबात विसर पडला आणि त्यांना जसं वाटलं तसा तो विषय त्यांनी मांडला.
विषय चांगला मांडला पण केशवरावजींनी सांगितल्याप्रमाणे मांडला गेला नाही. केशवरावांना वाटलं, हा एवढा शास्त्री बुवा पण त्याच्या डोक्यात रिटेन्शन नाही. म्हणजेच केशवरावजींच्या मनात विकल्प आला. अरे मी एवढं सांगितलं, एवढं लक्षात राहत नाही का? ग्रास्पिंग पॉवर माझी जास्त आहे. आपल्याला ती भानगड नाही म्हणून त्रास नाही. या पंडित लोकांना, विद्वान लोकांना लचांड फार आहे हो. केशवरावांच्या दृष्टीने त्यांनी म्हणजेच नानाचार्यांनी तो विषय मांडला नाही. यांचं मन हिरमुसलं, खट्टू झाले. हे काय? मला तसं मांडायचं नाही किंवा मी असं सांगेन किंवा मी असं बोलेन हे पण नाही सांगितलं, नुसतं बोलून गेले. जाऊ देत ते आणि त्यांचं प्रवचन. प्रवचन झाल्यावर रात्री महाराज बसले. त्यांनी केशवरावांना मुद्दामच विचारलं, केशवराव, नानाचार्य आज काय म्हणाले? त्यांचं प्रवचन कसं झालं? तसे ते केशवराव पटकन म्हणाले, काय सांगू महाराज, आपण म्हटलात म्हणून मी 5 दिवस काय बोललो ते सांगितलं. आपण म्हणालात म्हणून पुढे काय सांगणारे ते पण त्यांना सांगितलं, समजावलं, पण ते बुद्धीतच शिरलं नाही. आता मागचं एवढं असताना हे बरं आणि त्यांना पाहिजे तसं ते बोलले. मला काही त्यांचं वागणं आवडलं नाही. असं म्हटल्यावर महाराज एवढंच म्हणाले, केशवराव, आता तुम्हाला काय सांगू? तुम्ही विद्वान, तेही शास्त्री महाविद्वान आहेत. पण मी तुम्हाला एक सांगू का? तुम्हाला परमार्थ समजलाय आणि त्यांना उमजलाय. अर्थात उमजलं म्हणजे काय? परमार्थ करून कळून ज्याच्या आचरणात येतो ते उमजणं आणि नुसतं सांगणं आणि आचरणात न आणणं म्हणजे समजणं. आमचं सगळ्यांचं म्हणजे माझं तरी तेच झालंय. समजलंय पण आचरणात नाही. म्हणतो ना, समजतं पण उमजत नाही, तसं. त्यांना जो परमार्थ उमजलाय ना त्याच्याकडे बघावं आणि तो आपल्याला केव्हा उमजेल अशाबद्दल रामरायाला सतत प्रार्थना करावी. या व्यक्तीला परमार्थ उमजलेला आहे. त्यांची दिनचर्या बघा, त्यांची उपासना बघा, याला उमजणं म्हणतात. आणि हे जेव्हा होतं ना तेव्हा पुढे वाटचाल होते. नुसतं विद्वत्तेच्या भरारीवर काही होऊ शकत नाही. पहा, उमजणं तितकंच जरुरीचं आहे. आणि उमजणं म्हणजे काय, तर हे नुसतं सांगून कळत नसतं. प्रत्यक्ष देहात ती व्यक्ती तुम्हाला दाखवावी याकरिता हा प्रपंच केला. तेव्हा नानाचार्यांसारखे याच्यापुढे तुम्ही परमार्थ उमजा आणि तसं वागा.
केशवरावजी म्हणाले, विद्वत्तेचा थोडासा अभिमानाचा फुंद मला आला होता. महाराजांनी तो फटकन असा घालवून टाकला. मला मात्र केशवरावजींबद्दल फार असं वाटलं की अहो स्वतःची फजिती कुणी सांगेल का? माझी झाली असती तर मी नसता सांगितला हा अनुभव. पण त्यांचं काय हो, तयारीची माणसं ती. त्यांचं महाराजांबद्दल प्रेम फार म्हणून त्यांनी सांगितलं. महाराजांनी मला असं घडवलं म्हणून मला अशी थोडी पावलं टाकता आली. केशवराव पुढे काय म्हणाले? हा विद्वत्तेचा फुंद, बापूसाहेब कृपा करून तुम्ही विद्वत्ता आणू नका. विद्वत्ता शाप आहे, अवघड जातं. भोळ्या भावाने जे साधतं ना आणि जे चटकन होतं ते विद्वत्तेने होऊ शकत नाही. विद्वत्ता म्हणजे उलटा घास घेणे. तेव्हा तुम्हाला जे वाटतं ना मी मोठा आहे, तुम्ही माझ्या मोठेपणावर जाऊ नका. तुम्हाला विद्वत्ता नाही हेच चांगलं आहे. महाराज सांगतील तसं निमूटपणे तुम्ही नाम घ्या. विद्वत्तेमुळे मला फार त्रास होतो. हे बरोबर असेल की नाही, हे शास्त्राला धरून संमत असेल की नाही, उगीच मला शंका. आपल्याला ते ज्ञानच नसल्यामुळे प्रश्नच नाही. अज्ञान त्या दृष्टीने बरं. निमूटपणे महाराज सांगतील तसं नाम तुम्ही घ्या, तुमचं काम होईल, मी तुम्हाला तसं आश्वासन देतो. असो. साधक हो, परमपूज्य श्री बाबांकडे 4500 पुस्तके होती जी त्यांनी वाचलेली होती. तरी देखील त्यांनी परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे यांना मी ज्या उठाबशा काढल्या त्या तुम्ही कशाला काढता असे म्हणाले. ते असे का म्हणाले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.